नमस्कार, मी कविता. आपण आज गच्चीवर मुळा कसा लावायचा ते बघणार आहोत. मुळा लावण्यासाठी माती ही नरम आणि भुसभुशीत असायला पाहिजे, तर मुळे हे मोठे आणि छान लांब वाढ होते. दोन कुंड्या माती, दोन कुंड्या शेणखत आणि एक कुंडी कोकोपीट आपल्याला याचे मिश्रण बनवून घ्यायचे आहे आणि हे चांगले मिक्स करून कुंडी भरून घ्यायचे आहे. कुंडी ही बारा बाय बाराची घेतली तर चांगली असेल, कारण मुळ्यांची वाढ चांगली होते आणि लांब मुळे आपल्याला मिळतात. मी मातीच्या मिश्रणात थोडी हळद मिक्स केली आहे, मुंग्या लागू नये म्हणून, आणि थोडी राखही मिक्स केली आहे, आपल्या मातीतील फंगसही नष्ट होऊन जाऊ यासाठी. नंतर आपल्याला मुळ्यांचे बिया ह्या दुधात भिजवून घ्यायच्या आहेत. आपल्याला मुळाचे बिया या दुधात भिजवून घ्यायच्या आहेत. दुधात भिजवल्यामुळे मुळे हे व्हाईट आणि गोड चव येते. अर्धा तास आपल्याला तसेच ठेवायचे आहे. नंतर हे मुळे लावून घ्यायचे आहेत. सर्व आपल्याला मुळे हे थोडे दूर दूर अंतरावर लावायचे आहे. जवळजवळ जर आपण मुळे लावले तर हे मुळे छोटे छोटे राहतात, म्हणून थोडे अंतर ठेवून हे मुळे आपल्याला लावून घ्यायचे आहेत. मी मातीमध्ये आधी पाणी दिले होते, त्यानंतर हे मुळे लावायला घ्यायचे आहेत. आपण आधीच पाणी दिल्यामुळे आपल्या बिया ह्या इकडे तिकडे जाणार नाही. मुळा लावण्यासाठी अगदी सोपा आहे. याचे मातीचे मिश्रण हे चांगल्या प्रकारे बनवल्यावर मुळे हे मोठे आणि छान येतात. मुळ्याचे पत्ते हे तीन दिवसात दिसायला लागतील. मुळा जर आपण घरीच लावला तर आपल्याला बिना केमिकल खताचा मुळा खायला मिळेल. हल्ली बाजारातही सर्व काही मिळतं, पण त्याच्यात खूप रसायनांचा आणि केमिकल खतांचा वापर केलेला असतो, म्हणून त्याचा आपल्या आरोग्यावर भरपूर दुष्परिणाम होत आहेत. म्हणून आपण आपल्या घरीच असे काही भाजीपाला लावायला हवा थोडाफार. एका महिन्यानंतर आपला मुळा हा असा दिसू लागतो. नंतर दीड महिन्यांनी आपण मुळा हार्वेस्टिंगसाठी तयार होतो. मुळा हा लवकर हार्वेस्टिंग करायचा, जास्त दिवस त्याला ठेवल्याने मुळा हा हा कडक होतो आणि त्याची चव बिघडते. जर तुम्हाला मुळ्याच्या शेंगा खायच्या असतील तर दोन तीन मुळे असेच ठेवा, त्यांना शेंगा लागतात आणि त्या शेंगांची आपण भाजी करू शकतो. त्यांची भाजीही खूप छान येते आणि आपण त्या मुळ्यांच्या बियाही बनवू शकतो.
मुळ्यांचे बी मी घरीच तयार करते. याच्यातील एक दोन मुळे मी तशीच ठेवते, नंतर त्याच्या शेंगा सुकून जातात आणि आपल्याला मुळ्याचे बी तयार मिळते, म्हणून आपले पैशांची बचत होते. म्हणून घरीच आपण मुळ्याचे बीही तयार करू शकतो. तर तुम्हीही लावा तुमच्या बाल्कनीत आणि गच्चीवर असे छानसे मुळे. आणि माझा चॅनल तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.